मराठवाडा मुक्ती संग्राम दिन मोठ्या उत्साहात साजरा. हदगाव तालुक्यातील उमरी जहागीर येथील जिल्हा परिषद आदर्श उच्च प्राथमिक शाळा येथे मराठवाडा मुक्ती संग्राम दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी गावातील स्वातंत्र्य सैनिक स्वर्गीय राजारामजी शिंदे मानकरी यांच्या फोटोला पुष्पहार अर्पण करण्यात आले. जिल्हा परिषद आदर्श उच्च प्राथमिक शाळा उमरी जहागीर येथील मुख्याध्यापक श्री दवणे सर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. शाळेतील विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाच्या शेवटी उमरी जहागीर येथील कर्तव्यदक्ष महिला सरपंच सौ संध्याताई सदाशिवराव अमृते यांच्या वाढदिवसानिमित्त ग्रामपंचायत सर्व सदस्य यांच्यातर्फे शाळेतील पहिली ते नववीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांना पाच पेनी व एक रजिस्टर असे शालेय साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी गावातील उपस्थित सरपंच सौ संध्याताई सदाशिवराव अमृते, पोलीस पाटील आनंदराव कावळे, तंटामुक्ती अध्यक्ष रावसाहेब शिंदे, भगवानराव अमृते, माजी सरपंच शालेय समिती अध्यक्ष आनंदराव गुडमुके गुडमुडके, ग्रामपंचायत सदस्य गजानन शिंदे, प्रशांत कवळे, उत्तमराव फिरंगे, आनंदराव रायफलवार, सर्व शिक्षक वर्ग व कर्म गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शिवाजी खुणे, हदगाव.